नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काय सरळसेवा भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. हा जो काही आपण व्हिडिओ करत आहोत बघा, तर तो सर्व व्हिडिओ आपण पी डी एफ स्वरूपात टेलिग्रामवर अपलोड करत असतो, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या टेलिग्राम चॅनलला तसेच आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे दोनशे शहाऐंशीवा. या पार्टमध्ये आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला जातो. तर आंतरराष्ट्रीय योग दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जशास तसा प्र उत प्रश्न हा बघा परीक्षेमध्ये विचारला जातो. तर दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस हा पर्याय अ एकवीस जूनला एकवीस जूनला साजरा केला जातो. एकवीस जूनला दुसरा देखील प्रश्न विचारला जातो, तर तो प्रश्न कुठला? तर बघा, उत्तर गोलार्धातील काय उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस हा कोणता असतो? तर एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो. हा देखील प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारला जातो, त्यासाठी हे दोन्ही उत्तर आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. तर आंतरराष्ट्रीय योग दिवस जो आपण एकवीस जूनला साजरा करतो. त्यानंतर आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार पंचवीससाठी यजमान शहर कोणते असणार आहे? तर विशाखापट्टणम. आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार पंचवीससाठी यजमान शहर कोणते असणार आहे? तर विशाखापट्टणम हे यजमान शहर असणार आहे. कितवा योग दिवस आपण साजरा करत आहोत दोन हजार पंचवीसला? तर अकरावा. कितवा? अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस हा दोन हजार पंचवीसला आपण साजरा करत आहोत. सुरुवात झाली होती दोन हजार पंधरा रोजी किंवा दोन हजार पंधरा रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवसाला सुरुवात झाली होती. दोन हजार पंचवीसची थीम काय आंतरराष्ट्रीय योग दिवसाची? तर एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग हे बघा दोन हजार पंचवीसची थीम असणार आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा टॉपिक सांगतो बघा, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये मोदींनी जगभरात योग दिन साजरा करण्याचे आवाहन केले आणि त्यानंतर एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला योग दिन साजरा करण्यात आला. विचारलं जाऊ शकते, जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी बघा दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान बनले भारताचे, तर त्यानंतर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये त्यांनी संयुक्त महाराष्ट्र महासभेत योग दिन साजरा करण्याचे आवाहन केले आणि एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला योग दिवस हा साजरा करण्यात आला. केव्हा पहिला योग दिवस साजरा करण्यात आला? तर एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी साजरा करण्यात आला. यंदाचा अकरावा असणार आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, देशातील पहिला महाराष्ट्र रेडिओ महोत्सव दोन हजार पंचवीस हा कोठे होत आहे? तर देशातील पहिला महाराष्ट्र रेडिओ महोत्सव दोन हजार पंचवीस हा पर्याय अ मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी बघा होत आहे. तिसरा प्रश्न आहे, यू एन ओने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? तर यू एन ओने पर्याय अ दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून बघा घोषित केलेले आहे. इथे दुसरा प्रश्न विचारला जातो, इस्रोने दोन हजार पंचवीस हे वर्ष काय म्हणून घोषित केलेले आहे? तर इस्रोने दोन हजार पंचवीस हे वर्ष गगनयान वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पुढचा चौथा प्रश्न आहे, गुगलने आशियातील पहिला सेफ्टी इंजिनियर सेंटर कोठे लॉन्च केलेला आहे? तर गुगलने आशियातील पहिला सेफ्टी इंजिनियर सेंटर हा बघा पर्याय ड हैदराबाद, तेलंगणाची राजधानी हैदराबाद या ठिकाणी गुगलने आशियातील पहिला सेफ्टी इंजिनियर सेंटर हा लॉन्च केलेला आहे. पाचवा प्रश्न आहे, नुकतंच कोणत्या मंत्रालयाने भगवान बिरसा मुंडा पुरस्कार हा सुरू केला आहे? तर नुकतंच पर्याय ड आदिवासी मंत्रालय, आदिवासी मंत्रालयाने भगवान बिरसा मुंडा पुरस्कार हा नुकतंच सुरू केलेला आहे. आता बिरसा मुंडा महत्त्वाचे व्यक्ती आहेत बघा, त्यांच्यावर देखील प्रश्न हा विचारला जातो. बिरसा मुंडा हे आदिवासी समाजाशी संबंधित असून जागतिक आदिवासी दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो हा देखील प्रश्न विचारला जातो. गेल्या वर्षी देखील विचारला होता. तर नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस हा साजरा केला जातो. आता हे कशासाठी सांगतो, तर आदिवासी या समाजाशी संबंधित असणारे बिरसा मुंडा त्यांचा हा पुरस्कार बघा नुकतंच आदिवासी मंत्रालयाने सुरू केलेला आहे. त्यानंतर बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम जो भारतातील सर्वात मोठा हॉकी स्टेडियम आहे बघा, जो कोणत्या ठिकाणी आहे? तर राऊरकेला ओडिसा या ठिकाणी आहे बघा भारतातील सर्वात मोठा हॉकी स्टेडियम, त्याचं नाव आहे बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम. बिरसा मुंडाबद्दल थोडीशी आपण माहिती पाहिली तर बिरसा मुंडा यांचा जन्म हा उलिहातू झारखंड या ठिकाणी झाला होता अठराशे पंच्याहत्तर साली किंवा अठराशे पंच्याहत्तर साली उलिहातू झारखंड या ठिकाणी बिरसा मुंडा यांचा जन्म झाला होता. त्यानंतर इंग्रज सरकारच्या अन्यायाविरोधात बिरसा मुंडा यांनी छोटा नागपूर क्षेत्रामध्ये अठराशे पंच्याण्णव साली बघा लढा दिला होता. प्रश्न विचारला जातो अठराशे पंच्याण्णव साली किंवा अठराशे पंच्याण्णव साली बिरसा मुंडा यांनी कोणत्या ठिकाणी इंग्रज सरकारच्या अन्यायाविरोधात लढा दिला होता? तर बघा छोटा नागपूर, छोटा नागपूर या क्षेत्रामध्ये इंग्रज सरकारच्या अन्यायाविरोधात बिरसा मुंडा यांनी अठराशे पंच्याण्णव साली लढा दिला होता आणि त्या लढ्यानंतर त्यांना बघा अटक करण्यात आली होती. इंग्रजांनी त्यांना अटक केली होती आणि त्यानंतर इंग्रजांनी त्यांचा भरपूर हा छळ त्या रांचीच्या कारागृहात बघा त्यांचा छळ केला होता. त्यानंतर नऊ जून एकोणीसशे रोजी किंवा नऊ जून एकोणीसशे रोजी म्हणजेच वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांचा बघा रांची, कोणत्या रांची या कारागृहात बघा त्यांचा मृत्यू झाला. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, बिरसा मुंडा यांचा कोणत्या कारागृहात मृत्यू झाला एकोणीसशे साली? तर रांची कारागृहामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे एकोणीसशे साली. पुढचा सहावा प्रश्न आहे, ग्लोबल लिवेबिलिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये नवी दिल्ली हे शहर कितव्या क्रमांकावर आहे? तर ग्लोबल लिवेबिलिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये नवी दिल्ली हे शहर पर्याय अ एकशे एकेचाळीसाव्या क्रमांकावर आहे बघा, एकशे एकेचाळीसाव्या क्रमांकावर. आता हे जे काही ग्लोबल लिवेबिलिटी इंडेक्स आहे बघा, तर ते जाहीर कोण करते? तर economics intelli intelligence unit, economics intelligence unit हे ग्लोबल लिवेबिलिटी इंडेक्स हे जाहीर करत असते. यामध्ये दिल्ली, नवी दिल्ली हे शहर एकशे एकेचाळीसाव्या क्रमांकावर असून प्रथम क्रमांकावर कोणते शहर आहे? तर कोपेनहेगन. कोपेनहेगन हे डेन्मार्क या देशाची राजधानी असून कोपेनहेगन हे या इंडेक्समध्ये प्रथम क्रमांकावर आहे. जर देश विचारला तर प्रथम क्रमांकावर कुठला? तर डेन्मार्क. तर डेन्मार्क या देशाची ती राजधानी आहे आणि यामध्ये प्रथम शहर विचारलं तर कोपेनहेगन आणि देश विचारला तर डेन्मार्क लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, भारताच्या संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला किती वर्ष पूर्ण होत आहेत? तर भारताच्या संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला आता बघा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. किती? पंच्याहत्तर वर्ष. तर पंच्याहत्तर वर्षानंतर आपण कोणता कोणता महोत्सव साजरा करतो? तर पंच्याहत्तर वर्षानंतर बघा आपण अमृत महोत्सव साजरा करतो. कुठला? अमृत महोत्सव. हा देखील प्रश्न विचारला जातो बघा, पंचवीस वर्षानंतर कोणता, पन्नास वर्षानंतर कोणता, पंच्याहत्तर वर्षानंतर कोणता? तर या संबंधी तुम्हाला बघा कमेंट करून सांगायचं आहे, पंच्याहत्तर पंचवीस वर्षानंतर कोणता साजरा केला जातो, पन्नास वर्षानंतर कोणता आणि शंभर वर्षानंतर कोणता? तर वरीलपैकी तिन्ही आपल्याला कमेंट करून सांगायचे आहेत. तर या भारताच्या संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त मुंबई या ठिकाणी बघा राष्ट्रीय परिषद ही आयोजित करण्यात येणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात येत आहे पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त? तर मुंबई या ठिकाणी बघा राष्ट्रीय परिषद ही आयोजित करण्यात येत आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठ्या ऑटोमोबाईल गतिशक्ती मल्टी मॉडेल कार्गो टर्मिनलचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क हरियाणा. तर हरियाणा या ठिकाणी भारतातील सर्वात मोठ्या ऑटोमोबाईल गतिशक्ती मल्टी मॉडेल कार्गो टर्मिनलचे उद्घाटन हे हरियाणा राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. प्रश्न पुन्हा रिपीट झालेला तरी उत्तर घेऊया. आंतरराष्ट्रीय योग दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर एकवीस जूनला केला जातो. यजमान शहर लक्षात ठेवायचं बघा विशाखापट्टणम आहे दोन हजार पंचवीससाठी. दहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने दोन हजार पंचवीस ते पस्तीस हे दशक जलविद्युत दशक म्हणून घोषित केलेले आहे? तर पर्याय ड अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्याने दोन हजार पंचवीस ते दोन हजार पस्तीस हे दशक जलविद्युत दशक म्हणून घोषित केलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, जलविद्युत दशक म्हणून अरुणाचल प्रदेशांनी दोन हजार पंचवीस ते दोन हजार पस्तीस हे दशक घोषित केलेले आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, युनायटेड नेशनने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय महिला किसान वर्ष म्हणून घोषित केले? तर पर्याय ब दोन हजार सव्वीस हे वर्ष युनायटेड नेशनने आंतरराष्ट्रीय महिला किसान वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील. बारा प्रश्न आहे, एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताची रँक ही कितवी आहे? तर एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताची रँक ही पर्याय ब एकाहत्तरावी आहे. कितवी? एकाहत्तरावी आहे. यामध्ये प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? तर स्वीडन. स्वीडन हा देश या रँकिंगमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. आता हे एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स जाहीर कोण करते? तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम हे जाहीर करत असते, म्हणजेच डब्ल्यू ई एफ. आता या इंडेक्समध्ये शेवटच्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर कांगोला. कांगोला हा या इंडेक्समध्ये शेवटच्या क्रमांकावर आहे. भारत आहे एकाहत्तराव्या क्रमांकावर, स्वीडन आहे प्रथम क्रमांकावर. दोन हजार चोवीस साली भारत कितव्या क्रमांकावर होता? तर त्रेसष्टाव्या क्रमांकावर होता, त्रेसष्टाव्या. तेरावा प्रश्न आहे, स्केचर्स कंपनीने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड केलेली आहे? तर भारताचा अभिनेता कार्तिक आर्यन. कार्तिक आर्यन या अभिनेत्याची बघा स्केचर्स कंपनीच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. चौदा प्रश्न आहे, वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये एफ डी आय प्राप्त करण्यात भारताची रँक ही कितवी आहे? तर पर्याय क पंधरावी आहे. बघा वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये एफ डी आय प्राप्त करण्यात भारताची रँक ही पंधरावी आहे.
पंधरावा प्रश्न आहे, बॉन क्लायमेट चेंज कॉन्फरन्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर बॉन क्लायमेट चेंज कॉन्फरन्स दोन हजार पंचवीसचे आयोजन हे पर्याय अ जर्मनी या देशामध्ये करण्यात आलेले आहे. कोणत्या देशात? तर जर्मनी या देशात आयोजन करण्यात आले असून आयोजन कोण करते? तर U N F C C C हे आयोजन करत असते. सोळावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, पहिल्या कसोटीमध्ये शतक झळकावणारा शुभमन गिल हा कितवा भारतीय कर्णधार ठरलेला आहे? प्रश्न असा आहे बघा, तर कर्णधारपदी विराजमान झाल्यानंतर पहिल्याच कसोटीमध्ये बघा, जेव्हा कर्णधार झाला आणि त्याची पहिलीच जेव्हा कसोटी काल खेळवण्यात आली बघा, तर त्या पहिल्याच कसोटीमध्ये शतक झळकावणारा शुभमन गिल हा कितवा भारतीय कर्णधार ठरलेला आहे? तर तो पर्याय ड चौथा कर्णधार ठरलेला आहे. कर्णधार होतानाच कर्णधार होताच पदार्पणमध्ये पहिल्या कसोटीमध्ये शतक झळकावणारा शुभमन गिल हा चौथा भारतीय कर्णधार ठरला असून पहिला भारतीय कर्णधार आहे विजय हजारे, त्यानंतर दुसरा आहे सुनील गावस्कर, तिसरा आहे विराट कोहली आणि आता चौथा ठरलेला आहे शुभमन गिल हा चौथा ठरलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेतलेले आहेत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, एक्स्ट्रा माहिती देखील आपण घेतलेली आहे. प्रश्न सर्व I am P असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त आपल्याला शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता.